पाहूयात पुढची बातमी. सिंहगड किल्ला पर्यटकांसाठी एकोणतीस मे रोजी बंद राहणार आहे. आपत्ती निवारणाचा शासकीय पाहणी दौरा आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे या शासकीय पाहणी दौऱ्यासंदर्भात एकोणतीस मे रोजी ट्रेकर्सना इथे प्रवेशबंदी असणार आहे. रोहन कदम आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. रोहन, काय आणखी डिटेल्स आहेत या सगळ्याबद्दल?
खरं तर मागील काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस जो आहे तो पुणे शहर असेल आणि राज्यभरामध्ये पडतोय आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती दरवर्षी जी आहे ती काळजी घेतली जाते आणि मागच्या वर्षी देखील मोठ्या प्रमाणामध्ये सिंहगड किल्ल्यावरती दरड कोसळण्याच्या घटना ज्या आहेत त्या घडलेल्या होत्या आणि या पार्श्वभूमीवरती हा सगळा आपत्ती निवारणाचा शासकीय दौरा जो आहे तो येणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून नेमकं या ठिकाणी सध्या काय काळजी घेणं गरजेचं आहे, कुठली दरड कोसळण्याची शक्यता आहे किंवा काय उपाययोजना करायला हवेत, या सगळ्याचा दौरा जो आहे तो या अधिकाऱ्यांकडून केला जाणार आहे. सगळा शासकीय दौरा असल्यामुळे त्या ठिकाणी सगळा एकोणतीस तारखेला जो आहे तो सिंहगड किल्ला बंद ठेवण्याचा निर्णय जो आहे तो प्रशासनाच्या वतीने घेण्यात आलेला आहे. साधारणतः दोन ते तीन वेगवेगळे रस्ते जे आहेत ते सिंहगड किल्ल्यावरती येतात आणि या सिंहगड किल्ल्यावरती पर्यटक मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते ट्रेकिंगला देखील येतात. त्यामुळे सगळ्यांसाठी एकोणतीस तारखेला जे आहे ते सगळे रस्ते बंद केले जातील आणि कोणालाही.
धन्यवाद रोहन या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय सिंहगड किल्ला हा पर्यटकांसाठी एकोणतीस मेला बंद राहणार आहे.